आहे. स्वतः स्वामीसुत महाराज, आनंदनाथ महाराज, बाळप्पा महाराज, चोळप्पा महाराज, बीडकर महाराज, ब्रह्मनिष्ठ वामनबुवा, गोपाळबुवा केळकर, धनकवडीचे शंकर महाराज, नाशिकचे पिटले महाराज अशा अनेक अतरंगीच्या स्वामी भक्तांनी ही स्वामी नामचिंतनाशिवाय इतर कोणत्याही साधना केल्याचे एकवीत नाही. तरी सुद्धा हे सर्वजण अजरामर ठरले, कारण एकच केवळ स्वामी नामस्मरण आणि अथांग स्वामी नाम आहे. प्रेम, ध्यान आणि नाम गोड असणाऱ्या स्वामींच्या लीला ही तेवढ्याच गोड आहेत. मानवी बुद्धीला अगम्य असणाऱ्या लीला हा परब्रह्म अगदी सहज करतो. यांच्या लीलापुढे लीलाधार विष्णू सुद्धा तोकडा पडतो. एवढ्या गोड लीला स्वामींच्या आहेत. ज्या चीनी दाम्पत्यांचे स्त्री पुरुष स्वरूप बदलणे, अंबाजोगाईला मुलीचा मुलगा करणे, लघुशंकेला कोरड्या विहिरीत पाणी निर्माण करणे, सापाच्या हाडाचे सोने करणे, एकाचे मरण दुसऱ्यावर घालवणे, मुक्याला वाचा देणे, मृत रावण्याला जिवंत करणे, विपरीत उपयोगाने रोग बरे करणे, डोक्यावर हात ठेवून ब्रह्मज्ञान प्राप्त करून देणे, अशा अनेक असाध्य वाटणाऱ्या लीला या लीलाधर स्वामींनी अगदी सहजतेने केल्या आहेत, ज्या कितीही सांगितल्या तरी कमीच आहेत असे स्वामी सुतांना वाटते. जेवढ्या स्वामींच्या लीला गोड आहेत त्याहूनही स्वामींच्या कळा गोड आहेत. कला म्हणजे स्वामीचा स्वभाव व आचरण होय. स्वामींचे आचरण एवढे विचित्र होते की वरवर पाहणाऱ्या स्वामींना ढोगी किंवा वेडा मनुष्य ठरवून मोकळा होई. कारण स्वामींचे लहान मुलासारखे हट्ट करणे, लहान मुलांचे खेळ खेळणे, कुठेही लघुशंका शौच करणे, मनात आले की कधीही सर्व वस्त्रांचा त्याग करून दिगवर होणे, कधी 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 पलंग गदागद हलेपर्यंत मोठ्याने हास्य करणे, कधी राग अनावर करणे, भविष्यात घडणाऱ्या घटना चित्र विचित्र खुणा हातावारे करून सांगणे अशा अनेक गोष्टी स्वामींच्या स्वभावातील विशेष गुण होते, ज्याद्वारे अनुमान काढले असता स्वामी परब्रह्म तर दूरच मात्र सत्पुरुषही भासू नये अशा विचित्र अवस्था असे जिज्ञासू भक्तांना त्यातून योग्य तो बोध लगेच होई. पण स्वभाव ही शुद्ध फसवणूक होती. जे केवळ अहंकारी व पटतमूर्ख आहेत त्यांच्या परीक्षा घेण्यासाठी एक पाचरून होते. तेव्हा या वरच्या स्वरूपाकडे न पाहता आपण स्वामींची अंतरंगातून ओळख पटवून घ्यावी व स्वामींच्या सत्य स्वरूपाला जाणून घेऊन स्वामींच्या नामस्मरणामध्ये दंग होऊन जावे. स्वामींचा नामजप सोहळा अखंड चालावा अशी विनंती स्वामीसूत करताना दिसतात. आपल्या चित्तात केवळ आणि केवळ फक्त स्वामीचेच ध्यान करावे. दिनरात फक्त स्वामींनाच आळवावे. सदैव केवळ स्वामींचाच धावा करावा, कारण हे स्वामीनामच आपल्याला तारणार आहे. आपल्या सर्व सांसारिक व पारमार्थिक अडीअडचणीतून आपल्याला बाहेर काढण्यासाठी स्वामीनाम हे सर्वोत्तम औषध आहे, असे स्वामीसूत आवर्जून सांगतात. शेवटी स्वामीसूत सांगतात, हे मुंबापुरीजन.